नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. त्या दीड वर्षाची महागाई भत्ता थकबाकी मिळणार, सरकारकडे प्रस्ताव सादर, असा मोठी बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या शेवटी जगात कोरोना नामक महामारीचा शिरकाव झाला. सुरुवातीला चीन आणि इतर देशामध्ये वेगाने पसरलेला हा व्हायरस हिंदुस्थानातही लवकरच दाखल झाला. हिंदुस्थानात मार्च दोन हजार वीस मध्ये या व्हायरसची एंट्री झाली. यामुळे संपूर्ण देशात भीतीचे वातावरण तयार झाले होते. या व्हायरस विरोधात उपचार करताना काही गोष्टीची काळजी घेणे आवश्यक होते. भारताप्रमाणे इतरही देशात लॉकडाऊनचा निर्णय घेण्यात आलेला होता. यामुळे भारतासहित अनेक देशांच्या अर्थव्यवस्थेवर याचा विपरीत परिणाम पाहायला मिळाला. यामुळे सरकारने कोरोना काळात काही कठीण निर्णय घेतले. असाच एक निर्णय होता सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढ लागू न करणे आणि फरकाची रक्कम न देणे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की सरकारने कोरोना काळातील जवळपास अठरा महिन्यांची म्हणजे दीड वर्षांची थकबाकी सरकारी कर्मचाऱ्यांना दिलेली नाही. जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या अठरा महिन्याची महागाई भत्ता थकबाकी केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. खरं तर या कालावधीत सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ मिळाली नव्हती. मात्र जेव्हा कोरोना महामारीपासून दिलासा मिळाला आणि पुन्हा एकदा कामकाज पूर्वपदावर आले, त्यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांना प्रलंबित असणारी महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली. मात्र सदर अठरा महिन्याच्या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कम अजूनही सरकारी कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. विशेष म्हणजे ही रक्कम कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर वितरित केली जावे यासाठी सरकारकडे पाठपुरावा केला जात आहे. मात्र या संदर्भात सरकारने कोणताच ठोस निर्णय घेतलेला नाही. कोरोनानंतर भारताची अर्थव्यवस्था चांगली सुधारली आहे. तज्ज्ञांनी तर आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही लवकरच तिसऱ्या क्रमांकावर येईल असा विश्वास व्यक्त केला आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना कोरोना काळातील थकीत असणारी महागाई भत्ता फरकाची रक्कम दिली जावी अशी मागणी दो जोर धरत आहे. कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणा राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी केंद्र सरकारच्या केंद्र केंद्र सरकारला अठरा महिन्याची प्रलंबित D A थकबाकी देण्याची विनंती केली आहे. या संदर्भात त्यांनी पंतप्रधान मोदी यांच्याकडे एक प्रपोजल सादर केला आहे. या प्रपोजलच्या माध्यमातून त्यांनी कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी कर्मचाऱ्यांना मिळावी याकडे पंतप्रधान महोदय यांचे लक्ष आकर्षित केले आहे. पंतप्रधानांना लिहिलेल्या पत्रात मिश्रा म्हणाले की राष्ट्रीय परिषदेचे सचिव या नात्याने केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्रासदायक असलेल्या काही प्रमुख समस्यांचे तुमचे लक्ष वेधणे आमचे कर्तव्य आहे.
त्यात त्यांनी सरकारने अठरा महिन्याच्या da थकबाकीचा प्रस्ताव मान्य केल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी रक्कम मिळू शकते असाही उल्लेख केला आहे. यामुळे जर मिश्रा यांनी सादर केलेला प्रपोजल अर्थातच प्रस्ताव पंतप्रधान महोदय यांनी मंजूर केला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे अशी आशा व्यक्त होऊ लागलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.